नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 85 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7075 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7237 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 3100 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6975 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 238 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7030 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6715 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1680 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6960 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 993 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7272 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटची. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7110 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 836 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6920 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.